आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
राजकोट किल्ल्यावर उभारलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती कोसळल्याची दुर्दैवी घटनेचा परभणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाद्वारे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान, विधानसभा अध्यक्ष अजय गव्हाणे, शहर कार्याध्यक्ष विकास लोंगोटे, जिल्हा सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, अर्बन सेलचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर लोंगोटे, परभणी तालुका अध्यक्ष गंगाधर जवंजा, युवक शहर जिल्हाध्यक्ष अतिश गरड, महिला शहर जिल्हाध्यक्ष वनिताताई चव्हाण, गजानन लवाळे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष प्रद्युम्न टोंगे पाटील, शहर सरचिटणीस गंगाप्रसाद यादव, माधव कनकुटे, आसिफ खान, मंगला वायवळ, तालुका अध्यक्ष प्रेम पाटील, शहर उपाध्यक्ष दत्ता सवणकर, मोहन कांबळे, दर्शन देशमुख यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सत्तावीस ऑगस्ट रोजी मंगळवारी जिल्हा प्रशासनास एक निवेदन सादर करण्यात आले. त्याद्वारे महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. या प्रकरणातील कसून चौकशी झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे सांगण्यात प्रशासनाला आलेली आहे.
महिल- महिलाओं का विषय दबाने के लिए महाराज का जाणून बुजून पुतळा पाडण्यात आलेला आहे. हे सरकारचा आम्ही निषेध करतो.
महिलांच्या सुरक्षेसंदर्भात हे सरकार अपयशी ठरलं आहे आणि इतकं नीच नीच स्तरावर गेलं आहे की यांनी महाराजांचा पुतळा पाडायला सुद्धा मागे पुढे विचार केला नाही. हे या स्तरावर गेलं आहे की त्यांनी महाराष्ट्र अखंड महाराष्ट्राला उभं फोडायचा पूर्ण प्रयत्न चालू केलेला आहे. समाजा समाजात भांडणं कसे लावा, आता काही दिवसात ही स्टोरी पण येईल की महाराज पुतळा पाडण्यामध्ये एखाद्या विशेष समाजाचा हात होता, हे पण आणतील पुढे समोर. इतक्या खालच्या स्तरावर गेलेले आहे. म्हणून हे सरकार हटवलं पाहिजे, यांच्यावर यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जे थोर व्यक्तींच्या पुतळा सांगू शकत नाही हे राज्य काय चालवतील, म्हणून यांचा निषेध करतो आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चंद्र पवार गटाच्या शहराध्यक्ष म्हणून आजचे ह्या निषेध मोर्चा याच्यासाठी आम्ही केलेला आहे की आज मागच्या काही दिवसापासून जे महिलांवर मुलींवर होत असलेले अन्याय अत्याचार जे आहेत यामध्ये सरळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे महिलांनी आंदोलनं केले हे आंदोलनं दाबण्यासाठी किंवा त्याच्यावर पडदा झाकण्यासाठी या सरकारला दुसरा एक मजबूत असा कुठला तरी एक इव्हेंट पाहिजे होता, म्हणून त्यांनी महाराजांचे आमचे जे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पाडण्याचं कारस्थान यांनी एका रात्रामध्ये करून तो पुतळा पाडण्यात आलेला आहे. कारण हेच आहे यांचं की हा जो महिलांनी उठवलेला जो आवाज आहे स्वतःच्या अब्रूचा किंवा याचा, तर तो दाबण्यासाठी यांनी महाराजांचं हे करून समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये यांनी भांडण लावून देण्याचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. असा आम्ही आमच्या पक्षातर्फे हे हे जे यांचं कारस्थान चाललेलं आहे ह्या कारस्थानाच्या विरोधात आम्ही आज यांचा निषेध करतो. त्यामुळं आम्ही आजचं हे आमच्या परभणी शहर जिल्ह्यातर्फे मग आमचे जाकीरलाला असो, आमचे अजय भाऊ असो, आमचे गंगाधर भाऊ असो, आमच्या अध्यक्ष युवा अध्यक्ष असो आतिश गरड, या सर्वांच्या वतीनं आम्ही या सगळ्यांचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.